परतलेली आहे आणि Divya Deshmukh विश्वविजेती ठरलेली आहे. वर्ल्ड चॅम्पियन दिव्याचं आता आगमन झालेलं आहे आणि ढोल ताशांच्या गजऱ्यामध्ये दिव्याचं स्वागत केलं जात आहे. बुद्धिबळात महाराष्ट्राच्या लेकीने इतिहास रचलेला आहे. Divya Deshmukh women's chess world cup champion ठरलेली आहे. त्यामुळे समस्त महाराष्ट्राला, भारताला खरं तर अभिमानाची गोष्ट, आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्राची दिव्या आहे. उदय तिमांडे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. उदय, आपण बघतोय मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलं जात आहे दिव्याचं. उदय, आवाज पोचतोय का? उदय यांच्याशी पुन्हा एकदा.
नक्कीच आपण पाहतोय की फेडी वर्ल्ड कप मध्ये म्हणजे बुद्धिबळाच्या वर्ल्ड कप मध्ये नागपूरच्या Divya Deshmukh जे आहे ते विश्वविजेतेपद मिळालं होतं, ग्रँडमास्टर झाली होती आणि त्यानंतर तिचं पहिल्यांदाच मायभूमीमध्ये जे आहे ते स्वागत झालेलं आहे. नागपूर विमानतळावर तिचं आता आगमन झालेलं आहे आणि आपण पाहतोय की तिच्या स्वागतासाठी जे आहे ते मोठ्या संख्येनं नागपूरकर जे आहे ते इथं उपस्थित आहेत. हार असेल, पुष्पगुच्छ असेल, वेगवेगळ्या भेटवस्तू तिचं देऊन जे आहे ते स्वागत केलं जात आहे. खरं तर नागपूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा ग्रँडमास्टर झालेली आणि ज्या पद्धतीनं दिव्याला अगदी कमी अवधीमध्ये म्हणजे अवघ्या 19व्या वर्षी तिनं जे आहे ते विश्वविजेतेपद मिळवलेलं आहे. त्यामुळं नागपूरकरांसाठी ही अभिमानाची बाब आहे आणि त्या दृष्टीनं तिचं स्वागत करण्यासाठी नागपूरकर इथे एकत्रित झालेलं आहे. दिव्या देखील सगळ्यांचं जे अभिवादन आहे ते स्वीकारत आहे. तिला मिळालेला जो वर्ल्ड कप आहे तो तिच्या हातात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यावेळी ना मोठ्या प्रमाणात क्रीडाप्रेमी तर उपस्थित आहेत, दिव्याच्या परिवारातील सदस्य देखील इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. त्याचबरोबर राज्य चेस असोसिएशनचे पदाधिकारी आणि राज्यभरातून चेस प्रेमी जे आहेत, जे खेळाडू आहेत ते इथं जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत आणि दिव्याचं जोरदार स्वागत जे आहे ते नागपूरमध्ये केलं जात आहे. नागपूर विमानतळावर आपण पाहतोय की ढोल ताशे वाजवून गुलाल उधळून जे आहे ते हे दिव्याचं इथं स्वागत जे आहे ते केलं जात आहे. थोड्याच वेळात दिव्याची इथून विजयी मिरवणूक निघणार आहे आणि ही विजयी मिरवणूक तिच्या शंकरनगर इथल्या निवासस्थानापर्यंत जी आहे ती जाणार आहे. आणि नागपूरकरांसाठी खरं तर अभिमानास्पद ही वेळ आहे, अभिमानास्पद हा दिवस आहे, कारण नागपूरची कन्या Divya Deshmukhच्या रूपानं जगामध्ये तिनं नागपूरच नाही तर राज्य नाही तर देशाचं नाव जे आहे ते लौकिक केलेलं आहे आणि बुद्धिबळामध्ये भारत कसा अव्वल आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न या निमित्तानं दिव्याच्या निमित्तानं झालेला आहे. त्यामुळे दिव्याचं अगदी भव्य स्वागत जे आहे ते नागपूरकरांकडून केलं जात असल्याचं इथं आपल्याला पाहायला मिळतं.
अगदी उदय, खरं तुम्ही म्हटलं तसं अगदी महाराष्ट्राच्या लेकीने हा इतिहास घडवलेला आहे. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्या नागपूरची. एकंदर नागपूरमध्ये कसं वातावरण आहे, कशा प्रतिक्रिया येत आहेत, कारण अतिशय कठीण अशी कामगिरी आहे.
नक्कीच गेले 3 दिवस जे आहे ते ज्यावेळी दिव्यानं जगज्जेतेपद मिळवलं हे माहिती पडलं, त्यानंतर नागपूरकरांना तिला भेटीची उत्सुकता होती. फक्त नागपूरकर नाही तर राज्यातले जे क्रीडाप्रेमी आहे, प्रामुख्याने जे बुद्धिबळ खेळाचे प्रेमी आहेत त्यांच्यामध्ये मोठी उत्सुकता होती. त्यामुळे दिव्या नागपूरला कधी येईल याची उत्सुकता लागली होती. आज तो क्षण इथं आलेला आहे आणि आपण पाहतो की राज्यभरातून राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून जे आहे ते क्रीडाप्रेमी इथं उपस्थित झालेले आहेत. दिव्याचं स्वागत जे आहे ते केलं जात आहे. दिव्या नागपूरची आहे याचा अभिमान तर नागपूरकरांना, मात्र तिच्या स्वागतामध्ये कुठलीही कमी राहणार नाही या दृष्टीने जी आहे ती खबरदारी नागपूरकरांकडून घेतलेली आहे आणि त्याचा प्रत्यय आपल्याला या स्वागताच्या निमित्तानं इथं पाहायला मिळतोय.
अगदी खरं तर आता दिव्या काय माध्यमांशी बोलते काय पाहणं खरं तर महत्त्वाचं असणार आहे, पण अतिशय अभिमानाची गोष्ट आपल्या भारतासाठीच आहे तर, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्रातली दिव्या आहे, त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांना सुद्धा, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना याचा विशेष आनंद असं म्हणायला हरकत नाही. खरं तर वर्ल्ड चेस चॅम्पियन फायनलमध्ये खरं तर दोन्ही भारतीय खेळाडू होते, कोनेरू हंपी आणि त्यानंतर Divya Deshmukh. मात्र दिव्याने हे मोठं यश प्राप्त केलेलं आहे.
खरं आहे, फायनल मॅचमध्ये जे आहे ते दोन्ही भारतीय होते, मात्र त्याही तुलनेमध्ये जर आपण विचार केला तर दिव्याची जे प्रतिस्पर्धी होती ती दिव्यापेक्षा वयानं मोठी होती आणि दिव्या अवघी 19 वर्षाची आहे. या आधी देखील तिनं वेगवेगळ्या स्पर्धांमधून जे आहे ती आपल्या खेळाची चमक जी आहे ती दाखवलेली आहे. त्यामुळे हा वर्ल्ड कप दिव्या जिंकेल या बाबतीत कोणाच्याच मनात साशंकता नव्हती. मात्र दिव्या हरली तरी तो कप भारतालाच मिळणार होता हे एक समाधान होतं. मात्र त्यातल्या त्यात अवघ्या 19व्या वर्षी दिव्यानं हे जगज्जेतेपद जिंकत जे आहे ते ग्रँडमास्टर ही पदवी देखील मिळवली. त्यामुळं खरोखरच ही अभिमानाची बाब आहे आणि तो अभिमान आता या स्वागताच्या निमित्तानं इथं पाहायला देखील मिळतो.
अगदी अभिमान तर बघायला मिळतो उदय. आणि मला एक विचार, असा प्रश्न खरं तर महत्त्वाचा की विमानतळावरती नेमकं कोण कोण उपस्थित आहेत, कारण गर्दी प्रचंड दिसते, स्वागताला कोण कोण आलेला आहे?
नक्कीच राज्यभरातून क्रीडाप्रेमी जे आहेत ते इथं स्वागतासाठी जे आहेत ते आलेले आहेत. अनेक क्षेत्रातले नामवंत दिग्गज नेते आणि कार्यकर्ते, राजकीय पक्षांचे नेते कार्यकर्ते इथं आलेले आहेत. विशेष करून महाराष्ट्र बुद्धिबळ असोसिएशनचे पदाधिकारी जे आहेत ते इथं आलेले आहेत. नागपूर शहर चेस असोसिएशनचे पदाधिकारी इथं आलेले आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर जे आहेत ते इथं दिव्याच्या स्वागतासाठी आलेले आहेत. नागपूर महानगरपालिकेचे प्रतिनिधी असतील, भाजपचे प्रतिनिधी असतील, राज्य चेस असोसिएशनचे अध्यक्ष आमदार परिणय फुके असतील, असे वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक जे आहेत ते इथं दिव्याच्या स्वागतासाठी नागपूर विमानतळावर आलेले आहेत.
अगदी उद्या अनेक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खरं तर वुमन्स चेस वर्ल्ड कप आहे, हा जिंकणारी पहिली भारतीय महिला दिव्या ठरलेली आहे, त्यामुळे तिच्या कुटुंबियांमध्ये किंवा तिच्या जवळच्या लोकांमध्ये काय काय प्रतिक्रिया येतात, कसा आनंद व्यक्त केला जातोय?
नक्कीच दिव्याचं हे यश आज विश्वचषकाच्या निमित्तानं जरी समोर आलं असलं तरी दिव्या जेव्हापासून बुद्धिबळ खेळायला लागली होती तेव्हापासून तिची कामगिरी जी आहे ती चमकदार होती. वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये जे आहे ते तिनं अशा पद्धतीचं यश जे आहे ते मिळवलं होतं. त्यामुळे तिच्या परिवाराला जे आहे ते याचा सार्थ अभिमान होता. आपण अनेकदा पाहिलेलं आहे की अनेक वेगवेगळ्या मॅचेसला ती जेव्हा खेळायला जायची त्यावेळी तिच्यासोबत तिची आई, तिची बहीण किंवा वडील या तिघांपैकी कोणीतरी एक जण सोबत असायचा. आणि आता ज्यावेळी ही मॅच झाली त्या मॅचच्या वेळी देखील तिची आई त्यांच्या सोबत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं तिच्या परिवारामध्ये आनंदाचं वातावरण नक्कीच होतं. तिच्या परिवारातले लोक देखील तिला भेटायला इथं आलेले आहेत. सोबतच क्रीडाप्रेमी म्हणजे आता दिव्या फक्त एका परिवारापुरती मर्यादित न राहता महाराष्ट्राचा आणि देशाचा अभिमान झालेली आहे. त्या निमित्तानं जर विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रातल्या परिवारातले लोक तिच्या स्वागतासाठी इथं उपस्थित झाले आहेत.
निश्चित धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.